आज तर कापूनच टाकतो. चायला कोयता घेतला आणि निघलो कापाय.
तर नमस्कार मित्रांनो, मी सर्वांचा लाडका वेदांत. तर आपलं टेन डे चॅलेंजचा आहे आज चौथा दिवस. तर मित्रांनो, सकाळी मम्मीने दिला होता काम, तो काम केला आणि लगेच गेलो. मच्छी फ्राय होती, मस्त जेवलो. नंतर मित्र आला, मित्रासोबत बसलो गाडीत, मस्त गेलो फिरायला. तिकडून आलो तर भावाला घेतला, भावाला घेतला गाडीवर. मी भाव निघालो जायला गावात. गावातल्या घरी गेलो. मस्त हे बघा, जेसीबी अशी खेळते. तसं जेव्हा मग बोलला का मला ऊस खायचा आहे, ऊस काय भेटला नाही. मग बोललो चल रोहन दादाचे मल्यात. कोयता बिता घेतला, निघलो मल्यात. मला पण एकदम भारी होता, एकदम फार्म म्हणजे एकदम चांगलाच होता. तिथे गेलो, लगेच ऊस वगैरे घेतला तोडायला. बाबा कसा ऊस तोडतो, तोड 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 तोड. त्यानंतर मी आलो घरी. घरी घेतला ऊस. ऊस खायला एकदम गोड लागत होता, एकदम सुकून, गुलाबपेक्षा पण गोड होता. मस्त ऊस वगैरे खायला निघलो वाड्यात जायला. वाड्यात जायला निघालो, मम्मीने दिला काम. गेलो बेकरीत. बेकरीत गेलो, पावाचे दोन लाद्या आणायच्या होत्या, लाद्या आणल्या. आज होता आमचा पावभाजीचा बेत. मस्त पावभाजी खातो. भेटू मला नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.